नमस्कार मित्रांनो, आज आलो आहोत आम्ही पोहरादेवी येथे सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा सेटअप करण्यासाठी. तिथे आम्ही दहा कॅमेरे लावलेले आहेत मित्रांनो. दहामध्ये आम्ही जे पाच कॅमेरे आहेत ते I P कॅमेरे लावलेले आहेत आणि पाच ॲक्टिव्ह पिक्सलचे two in one four G plus WiFi कॅमेरे. तिथं एक्सलंट क्वालिटीचे माझ्या टीमनी बघा तिथं खूप जबरदस्त एक्सलंट. त्याच्यानंतर तिथं सर्व गोष्टीचा विचार करून शांततेने एक्सलंट सर्व्हिस आम्ही तिथं दिलेली आहे आणि कोणत्याच प्रकारचे फ्युचरमध्ये बी तिथं अडचण येणार नाही याची आम्हाला गॅरंटी आहे. अशा पद्धतीचं आम्ही तिथं काम खूपच छान क्वालिटीचं, कारण की मंदिराचं काम म्हणजे ते एक्सलंटच असलं पाहिजेत आणि देवीचे काम म्हणजे ते पण एक्सलंटच असले पाहिजेत. पोहरादेवी हे साक्षात तिथे बंजारी समाजाची काशी मानलं जाणारं एक जबरदस्त असं ठिकाण आहे. तिथे आम्ही खूप जबरदस्त कॅमेरे लावले, क्वालिटी जबरदस्त दिली, एक्सलंट. बघा, हे एक कॅमेरा आहे. असे आम्ही तिथे दहा कॅमेरे लावलेले आहेत. पाच कॅमेरे फिक्स आहेत I P आपले आणि पाच कॅमेरे ॲक्टिव्ह पिक्सलचे. एक्सलंट क्वालिटी. तिथे खूप मजा आली आम्हाला काम करण्यासाठी आणि तिथे पोहरादेवीची तिथल्या वातावरणाची तर मजाच काही वेगळी आहे. खूप एक्सलंट. तिथले त्यांच्या त्या लोकांनी पण आम्हाला खूप जबरदस्त सहकार्य वगैरे केलं. एक्सलंट क्वालिटी. J J Sales and Service, Mahalakshmi petrol पंपासमोर, महालक्ष्मी हाईट, Washim. अशाच प्रकारची आम्ही सर्व्हिस तुम्ही कुठेही सांगा, देवस्थान, शाळा वगैरे, आम्ही जबरदस्त सर्व्हिस देण्यासाठी सज्ज आहोत. धन्यवाद मित्रांनो.